नमस्कार, मी Rahul Kulkarni. सध्या आपल्या शेजारी असलेल्या अनेक राष्ट्रामध्ये बऱ्याच घडामोडी सुरू आहेत. चीनमध्ये ज्या सुरू आहेत त्याचं स्वतंत्र आकलन होऊ शकतं. पाकिस्तानमध्ये तर तिथल्या लष्कर प्रमुखांनी स्वतःला जनरल आयुब खान नंतर सर्वोच्च पद घेतलेलं आहे. आणि पाकिस्तानमध्ये लष्कराची स्थिती आणि बांगलादेशमधल्या लष्कराची स्थिती याच्यात मूलभूत फरक दाखवणारी गोष्ट सध्या बांगलादेशमध्ये घडते आणि ती अशी आहे की बांगलादेशमधल्या लष्कराने नोबेल पारितोषिक विजेते आणि ज्यांची मी मुलाखत मला आठवतं 2013-14ला त्यांना नोबेल पारितोषिक मिळाल्यानंतर केली होती, त्या मोहम्मद युनुस यांच्या विरोधामध्ये आहेत. आणि त्यांनी असं म्हणायला सुरुवात केली लष्कराने की एकतर तुम्ही आमच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करू नका आणि लवकरात लवकर निवडणुका घ्या. तुम्हाला आठवत असेल तर शेख हसीना यांना लष्करानंच भारताकडे येण्याची वाट करून दिल्यानंतर त्या भारतामध्ये अज्ञातस्थळी आहेत आणि शेख हसीना यांच्या राजकीय कारकिर्दीचं पुढं काय होणार असा अनेकांना जसा प्रश्न पडलाय, तसंच बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा भारताच्या विरोधात असलेल्या आणि ज्या BNP ह्या पक्षाच्या प्रमुख आहेत त्या पुन्हा सत्तेवरती येत आहेत की का असं वाटत असताना थेट तिथल्या निवडणूक आयोगानं त्यांच्या पक्षावरतीच बंदी घातल्यामुळं त्याही आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये असण्याची शक्यता कमी दिसते आहे. आणि अशा वेळेला काल लष्कराच्या तिन्ही दलाचे प्रमुख एकत्रित भेटले आणि जे लष्कर प्रमुख आहेत त्या लष्कर प्रमुखांनी सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घ्या. पाकिस्तानातला फरक आणि इथला फरक जो आहे तो असा आहे, याच्या आधी पण, कारण मी जेव्हा बांगलादेशमध्ये गेलो होतो तेव्हा मुजीबुर रहमान की जे तिथे राष्ट्रपुरुष म्हणून त्यांना ओळखलं जातं, अगदी महात्मा गांधी एवढं त्यांचं स्थान आहे बांगलादेशमध्ये, तर त्यांच्या घरामध्ये जिथं त्यांचं असॅसिनेशन तेव्हाच्या आर्मीतल्या लोकांनी केलं होतं आणि मग कायम बांगलादेशमध्ये लष्करानं हस्तक्षेप केलेला आहे, तो इतिहास आहे. तर अशा बांगलादेशमधल्या घडामोडीमध्ये लष्कराची भूमिका ही जरी महत्त्वाची असली तरी ती पाकिस्तानसारखी नाही आहे की लष्कर राज्यकर्ते ठरवतं आणि लष्कराच्याच पाठिंब्यावर सगळं चालतं. शेख हसीना ज्या मुजीबुर रहमान यांच्या घरावरती जेव्हा हल्ला झाला तेव्हा सुदैवाने त्या परदेशामध्ये होत्या, त्या आणि त्यांची बहीण, तर त्या दोघी जणी वाचल्या आणि त्याच नंतर बांगलादेशच्या पंतप्रधान झाल्या. आणि मी जेव्हा तिथे बांगलादेशमध्ये होतो तेव्हाच माझ्या असं लक्षात आलं होतं की महागाई आणि बेरोजगारी या दोन मुद्द्यामुळं बांगलादेशमध्ये विद्यार्थी त्यांच्या विरोधामध्ये आहेत. आता तेच घडलं, विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, राजकीय पक्षांनी फायदा घेतला आणि लष्करानं ह्या संधीला साधत शेख हसीना यांची थेट देशाबाहेर हकालपट्टी केली आणि आपल्याला हवं असं मोहम्मद युनुस यांचं तिथे अंतरिम सरकार स्थापन केलं. पण आता त्यांच्यातले मतभेद वाढत चाललेत आणि आत्ताची बातमी आहे की बांगलादेशमधल्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी आज संध्याकाळी सल्लागार मंडळाची तातडीची बैठक बोलवली आहे आणि त्यांनी आपण राजीनामा देत आहोत असं घोषित केलं. म्हणजे एखाद्या कसलेल्या राजकारण्यासारखं मोहम्मद युनुस वागतायत. कारण शेवटी एखादा नेता म्हणाला मला इथे कायम, आणि ही तुलना नाही आहे दोघांची, फक्त संदर्भ म्हणून, जेव्हा केव्हा शिवसेनेमध्ये अंतर्गत मतभेद उफाळून आले तेव्हा तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी मी राजीनामा देतो अशी भूमिका घेतली आणि त्यानंतर ज्यांनी शिवसेनेतल्या अंतर्गत मतभेदावरती भाष्य केलं त्यांना सडकून मार पडलेला आहे. असे प्रयोग भारतामध्ये पण बऱ्याच राजकीय पक्षांनी केले असावेत, केले असतील. मध्ये मध्ये तर आपल्याकडे अजित पवारांच्या नाराजीच्या किती गोष्टी आपण बघितल्यात. असो, पण तो छोटा संदर्भ आहे. पण इथे मोहम्मद युनुस यांनी मात्र थेट आपण राजीनामा देऊ अशी भूमिका घेतल्यानंतर त्यांना बहुधा जनतेतनं आपल्याला बळ मिळेल असं वाटत होतं, परंतु तसं होताना दिसत नाहीये. आत्ता मोहम्मद युनुस हे आज संध्याकाळी तिथे आपल्या सल्लागार मंडळाची बैठक घेणार आहे. त्याच्या आधी त्या दुसरा जो राजकीय पक्ष आहे त्या राजकीय पक्षाबरोबर म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि दुसरा एक अत्यंत कट्टरवादी जमाते इस्लामी ह्या पक्षाबरोबर ते स्वतंत्रपणे चर्चा करतील आणि मग नंतर निवडणुकी संदर्भामध्ये बोलतील असं दिसतंय. आज संध्याकाळी 7 वाजता ते BNP आणि संध्याकाळी 8 वाजता जमातचे प्रमुख त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. आता सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये आम्हाला चर्चेसाठी आमंत्रण दिलेलं आहे हे दोन्ही राजकीय पक्षांनी सांगितलं, परंतु विद्यार्थी संघटना मात्र आणि आधी राजकीय पक्ष सुद्धा म्हणत होते की तातडीने निवडणुका घ्या. जेव्हा लष्करानं ही सत्ता मोहम्मद युनुस यांच्या हातामध्ये दिली तेव्हा देशातल्या घटनेमध्ये मूलभूत बदल करणं, स्थिरता निर्माण करणं, देशाच्या प्रगतीला गोष्टी अनुकूल घडतील असं बघणं आणि अंतरिम सरकार जाऊन त्या ठिकाणी लोकनियुक्त सरकार येणं हे आमचे उद्दिष्ट आहेत असं म्हटलं होतं. आता गेल्या गुरुवारी युनुस आणि विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील नॅशनल सिटीजन पार्टी म्हणजे NCP या नेत्यांना सांगितलं की सध्याची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपल्याला तिथं कार्य करणंच कठीण झालेलं आहे. म्हणजे हे गेल्या गुरुवारी, आत्ताच्या गुरुवारी मोहम्मद युनुस यांनी विद्यार्थी संघटनेच्या नेत्यांना बोलवलं आणि चर्चा केली की मला बाबा लष्कराबरोबर काम करणं मुश्किल आहे. आणि म्हणून आज जेव्हा ही बैठक बोलवली त्याच्या आधी विद्यार्थी संघटनेच्या नेत्यांनीच सांगितलं की मोहम्मद युनुस हे सत्तेवरती राहण्यास उत्सुक नाही आहेत. आणि असं त्यांनी सांगितल्यामुळं बांगलादेशमध्ये एक प्रकारे त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट निर्माण होती की काय अशी परिस्थिती आपल्याला हवी असं ते म्हणतात. आता ही जी जमाते इस्लामी आहे ना, ही पूर्वी शेख हसीना यांच्या विरोधातल्या नेत्या त्यांच्या बाजूनं होती, पण आता ती हळूहळू ह्या NCPकडं म्हणजे नॅशनलिस्ट सिटीजन पार्टी त्यांच्याकडे ती झुकताना दिसते आहे. आणि त्यातनं असं दिसतं आहे की ह्या दोन्ही पक्षांना निवडणुका हव्या आहेत. युनुस यांच्या मंत्रिमंडळातले प्रमुख सल्लागार सय्यदा रिजवाना हसन हे असं म्हणाले की अंतरिम सरकार फक्त निवडणुकीसाठी नव्हे तर सुधारणा आणि न्याय संपादनासाठीही जबाबदार आहे. याचा अर्थ काय की अंतरिम सरकारला आणखी वेळ हवा आहे आणि मोहम्मद युनुस यांना जो नियोजित 9 महिन्याचा काळ दिला होता आणि कुठल्याही सरकारसाठी 9 महिन्याचा काळ तसा अल्प काळ आहे, कारण शेवटी 17-18 कोटी लोकसंख्या असलेल्या, जवळपास 17 कोटी लोकसंख्या असलेला तो देश आहे. त्या देशामध्ये निवडणुका घ्यायच्यात आणि त्या निवडणुका घेण्यासाठी त्यांना बऱ्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत. आणि सध्याची जी तीव्र राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एक अमेरिकेचा पण अँगल आहे. तो अमेरिकेचा अँगल काय आहे, तर युनुस सरकारनं त्यांच्या शेजारी असलेल्या राष्ट्रामध्ये जाण्यासाठी, म्हणजे तिथं जे रोहिंग्या आहेत त्या रोहिंग्यांना मदत करण्यासाठी ह्युमॅनिटेरियन कॉरिडोर तयार केलेला आहे. आणि त्या कॉरिडोरवरून हे जे लष्कर प्रमुख आहेत वाकर उज्झमा आणि युनुस यांच्यामधला मतभेद उफाळून आला आहे. कारण त्यांचं असं म्हणणं आहे लष्कर प्रमुखाचं की तुम्ही जो हा ह्युमॅनिटेरियन कॉरिडॉर देत आहात त्याच्यामुळं इतर राष्ट्रांना बांगलादेशमध्ये हस्तक्षेप करण्याची संधी मिळेल आणि स्पेशली अमेरिकेला संधी मिळेल. मला आठवतं की न्यूयॉर्क टाइम्सनी एक बातमी प्रकाशित केली होती आणि ती बिलकुल शेख हसीना यांनी जेव्हा आत्ताची निवडणूक घेतली आणि त्या निवडणुकीमध्ये दुसरा राजकीय पक्षच नव्हता, त्यामुळे त्यांचाच पक्ष आवामी लीगच सत्तेवरती आला, तर त्या पक्षांनी ज्या निवडणुका घेतल्या त्या कशा योग्य नाही आहेत असं अमेरिकन प्रशासनाचं जे मत आहे ते जगाला सांगितलं आणि त्याच्यावर ते भारतात पण चर्चा झाली. म्हणजे नंतर जे काही कू झालं, जे लष्कराने हस्तक्षेप करून शेख हसीनांना हाकललं, तर त्याच्यामागे अमेरिकेचा हात आहे अशीही काही काळ चर्चा होत राहिली, काही काळ चीनचा याच्यामागे हात आहे अशी चर्चा होत राहिली. पण आता लष्कर प्रमुख जे आहेत झमा यांना असं वाटतं की परदेशी कुठलाही हस्तक्षेप नको आणि म्हणून बांगलादेशमध्ये आता लष्कर आणि अंतरिम सरकार यांच्यामधला संघर्ष तीव्र होत चाललेला आहे. तो संघर्ष कुठल्याही दिशेला जाऊ शकतो. म्हणजे लष्कराने अजून तरी आम्हाला सत्तेची हाव आहे असं म्हटलेलं नाही. उलट ते असं म्हणाले की राजकीय नेतृत्वानी निर्णय घ्यावेत, आम्ही ते फॉलो करू, पण आमच्या कामकाजामध्ये तुम्ही हस्तक्षेप करायचा नाही. आता हे असं भारतामध्ये तर कोणी म्हणणं शक्य नाही, कोणताच लष्कर प्रमुख. पाकिस्तानमध्ये लष्कर प्रमुख म्हणतील की आम्हाला जे हवंय ते तुम्ही करा आणि गुमान करा. हा मूल फरक आहे. भारताच्या दृष्टीने चिंतेची बाब काय आहे की अलीकडेच भारतानं बांगलादेशवरती त्यांच्या तयार कपड्यासंदर्भामध्ये काही निर्बंध घातले. त्याशिवाय काही रेडी जे आपण पॅक केलेले, प्री पॅक केलेले, म्हणजे प्री मीट आपण खाण्याच्या आधीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती पण काही प्रमाणामध्ये, म्हणजे शिजवून वगैरे खाण्याच्या आधीच्या ज्या प्री कुक्ड असतात किंवा कुक्ड असतात तर त्याच्यावरती काही टॅक्स लावलेले आहेत. तर एकूण मधल्या काळामध्ये भारत आणि बांगलादेशचा जो सौहार्द आहे, जो इतकी काळ प्रदीर्घ काळ चालला आणि बांगलादेशचं स्वातंत्र्य ही भारताची देण आहे, आणि त्यानंतर आत्ता 50 वर्षानंतर जो काही भारत आणि बांगलादेशचा सौहार्द आहे तो एकदम वेगळ्या दिशेला गेलेला आहे. अशा वेळेला बांगलादेशमध्ये जे काही घडतं आहे ते आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, कारण बांगलादेशमध्ये आजही 2% अल्पसंख्याक आहेत, पण 2% हिंदू राहतात. त्यांचं जीवन इथल्या अल्पसंख्याकाच्या तुलनेमध्ये अतिशय बत्तर आहे. पण अर्थात तिथे तिथल्या सरकारनं वेळोवेळी ही काळजी घेतलेली आहे की अल्पसंख्याकाच्या, म्हणजे तिथल्या अल्पसंख्याक हिंदूच्या आस्थापनावरती, त्यांच्या मंदिरावरती हल्ले होऊ नये.
मध्ये जे विद्यार्थी संघटनांचं आंदोलन झालं, ते आंदोलन कुठल्याही दिशेला गेलं असतं आणि तिथे कट्टरवादी लोक जर सत्तेवरती आले तर त्याचा त्रास, म्हणजे शेख हसीना जेव्हा पंतप्रधानपदी नसतात तेव्हा त्याचा त्रास भारतानं सहन केलेला आहे. अशामुळं बांगलादेशमध्ये जे काही घडतं आहे त्याच्याकडं आपलं बारकाईने लक्ष असणं आवश्यक आहे. आत्ता अंतरिम सरकार आणि लष्कर याच्यातला जो संघर्ष आहे तो कुठल्या पातळीवरती जातो, बॅक चॅनलमध्ये काय घडामोडी घडतात आणि प्रत्यक्षामध्ये बांगलादेशमध्ये खरोखर निवडणुका होऊन लोकनियुक्त सरकार कोणाचं सत्तेवरती येतं, ह्या घडामोडीकडं आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. तर ह्यामुळं थांबूया आपण इथे.